आज आम्ही अर्नाळा आदिवासी पाड्यामध्ये आहोत, शंकरपाडा आहे आणि येथे आदिवासी महिला आहे शैला नावाची. त्यांच्या घरात त्यांचं झोपडीवजेचं घर आहे आणि त्यांच्या घरामध्ये फक्त एक फॅन आणि एक बल्ब आहे. टी व्ही नाही, फ्रीज नाही, मोटार नाही, काहीच नसताना त्यांना गेल्या महिन्यात चार लाख सदोतीस हजार रुपये बिल आलं होतं आणि आम्ही एम एस सी बीच्या साहेबांशी बोलून ते बिल त्यांना त्यांनी त्यावेळी आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुमचं आम्ही बिल मायनस करू, कमी करू आणि मीटरमध्ये काय फॉल्ट आहे तो हे करू. गेल्या महिन्याच्या गेल्या महिन्यामध्ये बाराशे रुपये बिल आलं होतं, त्याच्यामध्ये कमी करून ते बिल भरण्यात आलं होतं. त्यानंतर गेल्या महिन्यामध्ये चार लाख सदोतीस हजार रुपये बिल आलं. याचा अर्थ एका महिन्याचे चार लाख सदोतीस हजार रुपये एम एस सी बीने बिल पाठवून गोरगरीब आदिवासींची आर्थिक लूट चालवलेली आहे.
मला साडेचार लाख पाठवलं आहे. गेल्या महिन्यात आम्ही बाराशेला कमी होते तर ते भरले आम्ही आणि त्याच्यानंतर एक महिन्यांनी ये चार लाख सदतीस हजार आले ना, त्याच्यानंतर आता परत वाढवून आले. मी कुठून भरणार? माझ्या पोऱ्या होत्या चार, लग्न करून दिल्यात, एक मुलगा आहे आणि आम्ही नवरा बायको आहे. मुलगा काय पेंटिंग काम करतो, मजुरीला कुठे जातो, कुठे भेटेल तिकडे. चार दिवस आहे तर दोन दिवस काम नाही आम्हाला. मी कुठे कामाला पण नाही जात आणि माझ्या पोऱ्या जेवण कधी कधी देतात ते मी खाते. आता मी कुठून लाईट बिल भरू?